Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराज्य जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, कोकण विभाग, माऊली माझा चॅनलचे संस्थापक. बघा, महसूल खातं कसं वागतंय, महसूल खातं कसं गोरगरिबाला देशोधडीला लावतंय आणि कसं भूमिहीन करतंय. आज एक उत्तम सामाजिक कार्यकर्ता हा देह असताना देखील याची सुद्धा दशा तर अनेकांची काय असेल. ह्या देहाने तर अनेक व्हिडिओ काढलेत, पेपरामध्ये लिहिलं आहे. दुसरी गोष्ट अशी का सामाजिक कार्य हा देह करतोय, करोड रुपयाचे भ्रष्टाचार आहे आणि काढ एकेकाच्या नावासकट सांगणार मी करणार. आणि एक खंत माझी आणि स्वतःची आपल्यापुढं सादर करतो, स्वतःची आपल्यापुढं सादर करतो. माझे वयोवृद्ध वडील विठ्ठल मारुती पवार हे मृत्यूच्या वेळेला नव्वद वर्षाचे, नव्वद ब्याण्णव वर्षाचे होते. मी त्यांचा मोठा मुलगा, परंतु ते करारीचे असल्या कारणाने मी त्यांच्या आईवडिलांच्या, आई माता आजही माझी आहे, तिची सेवा आहे, परंतु वडिलांच्या पुढं मी कधी बोललो नाही. परंतु एक कार्य करून ठेवलं होतं का दोन हजार आठपासनं मी नेहमी महसूल खात्याला पत्रव्यवहार करत होतो का सदर्व माझे वडील कोणताही निर्णय घेण्यासाठी सक्षम नाही आहेत, तरी का समर्थांनी अन्न वस्त्र निवारा दिले ना आमच्याकडे. असं कोणतीही स्थिती नव्हती का जेणेकरून का गरिबी आहे आणि अन्न वस्त्र निवारा नाही असं नाही नव्हतं, असं होतं सगळं. परंतु माझ्या वडिलांची जमीन सगळी वडिलोपार्जित ही त्यांनी विकण्याला सुरुवात केली. दोन हजार अकरा पाचच्या पुढे विकायला सुरुवात केली, पण दोन हजार आठपासून माझे पेपर डिक्लेअर करणं वगैरे वगैरे मी सद्य कागदपत्री करतो. माझी प्रॉपर्टी ही एकोणीसशे सत्तावन्न एकोणीसशे महसूल अधिनियम एकोणीसशे सत्तावन्नच्या अनुषंगाने ती जमीन मी कायदेशीर त्याचा हप्तेबंदीच्या का प्रॉपर्टीचा महसूल खात्याच्या कायद्याच्या अनुषंगाने मी त्याचा अविभाज्य हिस्सेदार असून मी प्रत्येक काळात, परंतु माझी सगळी प्रॉपर्टी विकण्यासाठी कर्जत, खालापूर, रायगड, जिल्ह्यामधले अधिकारी, कर्जत तालुक्यातले महत्त्वाचे अधिकारी, प्रांत अधिकारी यांनी ही विकून खाण्यासाठी खूप मोठी मदत केलेली आहे. आणि त्यांनी कागद दिला तो प वरती मान्य होत होतो. आणि माझे वडील करारी होते, मी त्यांच्यापुढे कधी बोलत नव्हतो, मान सन्मानाने ठेवतो. मी त्यांना सांगत होतो, पण ते ऐकत नव्हते, कारण त्यांच्याही पाठी <clears throat> त्यांना जमीन विकण्यासाठी एजंट आणि काही दुष्ट व्यक्त्या लागून त्यांनी ती प्रॉपर्टी सगळी राहिली माझी. त्याच्यातली चोवीस गुंठ जागा, त्याच्यामध्ये सहा बहीण भावंड आम्ही, सहा बहीण भावंड, सहा बहीण भावंडामध्ये सांगण्यात तात्पर्य असं का मी अविभाज्य हिस्सेदार म्हणून चार गुंठ मला मिळाले असती, परंतु ही माझ्या प्रॉपर्टीचे सर्वे नंबर सगळे सगळे सर्वे नंबर आहेत. एवढी प्रॉपर्टी सगळी राहिली चोवीस गुंठ जागा, ती तर एक एकर आठ गुंठ जागा आहे, परंतु चोवीस गुंठ राहिली, ती विक्री केली. हे विठ्ठल मारुती पवार यांचा सातबारा हे मोठे घरामध्ये असल्या कारणाने ही सगळी प्रॉपर्टी त्या आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे ही. आणि ही असल्यामुळे सांगण्याचं तात्पर्य असं का मी प्रत्येक तलाठी, तहसीलदार यांना वेळच्या वेळेला पत्र दोन हजार आठपासनं लिहून ठेवली होती. लीज पेंडन्सी ही असताना सांगण्याचं तात्पर्य असं का ती महसूल खात्याने कधी काढली काही पत्ता नाही. ह्या तक्रारी तलाठी ऑफिसला, तहसीलदार कार्यालय कर्जत, त्याच्यानंतर प्रांत अधिकारी कर्जत यांच्याकडे करत राहिलो, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारे प्रतिसाद दिला नाही. आणि माझी सगळी प्रॉपर्टी विकून खाण्यासाठी ह्या महसूल खात्याच्या कर्जत आणि तहसीलदार आणि प्रांत आणि तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी पूर्णपणे सहकार्य केलेलं असून मी शेवटपर्यंत माझ्या वडिलांच्या विरोधात गेलो नाही आणि जाणारही नाही आणि जातही नव्हतो. याचं कारण एकच का मातृदेव भव पितृदेव भव ह्या जाणणारा माणूस मी आहे. मी माझ्या आदर सत्कार करून तरी पण राहिली चोवीस गुंठ जागा माझ्या वडिलोपार्जित नंतर ते देहांत झाल्यावरती मी तलाठी यांकडे अर्ज केला का आमची सगळ्या भावांची बहीणची नावं लावण्यात यावी, परंतु समोरचा जो माणूस होता हा खूप धनाढ्य माणूस आहे, त्याचं नाव आहे विनीत हरेश मतलानी. हा आजही माझ्या प्रॉपर्टीवरती त्यांनी मोठे असे कंपाऊंड केलेलं आहे, सगळं काय केलेलं आहे आणि त्यांनी ती जागा काबूज केलेली सुद्धा आहे. परंतु यांच्याकडे अमाप धन असते, यांच्याकडे अख्खं संरक्षण करणारं डिपार्टमेंट असतं, यांच्याकडे खूप गुंडगिरीचे लोक असतात. आमच्यासारखं सर्वसामान्य माणूस काय त्याच्या बाबतीत बोलणार. परंतु ही केस मी अर्ज ठोकला विकल्यानंतर वडिलांनी आणि मी सांगितलं का ही प्रॉपर्टी इतर हक्कामध्ये वडिलोपार्जित असल्यामध्ये वारसदार म्हणून आमची नावं लावण्यात यावी. त्या तलाठ्यांनी दोन साळवी म्हणून नावाचं एक ताल, त्याच्यानंतर आता एक तलाठी आंबिवलीला एक महिला म्हणून बसलेली आहे, ती आजपर्यंत वर्ष सहा सात आठ आठ महिने वर्ष झाला असेल, ह्या वर्षामध्ये आजपर्यंत वारस म्हणून तिने नोंद केली नाही माझ्या बहीण भावंडांची, माझीसुद्धा. कारण मी शेतकरी बनू नये, कारण तो हरेश मतलानी नावाचा माणूस करोडपती आहे, ह्यो यांना गुळ खोबरं खायला घालतो, गोड गोड बोलतो, चहा पाजतो, त्याच्यामुळे माझ्या सर्वसामान्य गरिबाची काय करणार, ते काय ऐकणार. आजपर्यंत वर्षभरात नोंद घातली नाही. हे गुन्हेगार आहेत, मी तो यांना सस्पेंडच करा. आता ती मुलगी कोणतरी आले आंबिवली, सध्या आंबिवली, तालुका कर्जत, जिल्हा रायगड असा आहे. आणि दुसरी गोष्ट सांगण्याची, त्यालाच एक दुसरी सर्कल म्हणून किरण बेलोस्कर म्हणून नावाची महिला आहे, ती तलाठी होती, सर्कल झाली, उद्या तहसीलदार होईल, उद्या प्रांत होईल, कलेक्टर. का भ्रष्टाचार करून तर सगळेच मोठे होतात. आज ही मी पाहत आलो, मी माहिती अधिकाराचा सांगण्यासारखं परमेश्वराने दिलेलं ज्ञान आहे मला. मी पाच लाखापर्यंत साक्षा शिस्तभंगाच्या कारवाई नाही केल्या, पण शास्त्राचा नक्की बसवल्या दोनशे पन्नास रुपयापासून पंचवीस हजारपर्यंत, आणि शेकडो अपील चालवलेत सगळ्या पुणे, औरंगाबाद, नाशिक, बृहमुंबई आणि कोकण भवन. परंतु परिस्थिती अशी आहे का तिथंसुद्धा एक भयानक मोठा भ्रष्टाचार आहे. मी चॅनल पेपरला दाखवून दिले, परंतु कोण मानत नाही. का आम्ही सर्वसामान्य यूट्यूब चॅनलवाले छोटचे आहोत, परंतु ते छोटे असले तरी महाराष्ट्रात फिरतो आमचा चॅनल, फिरतो आमचा चॅनल. हा माऊली काय बोलतोय, मला माऊली म्हणतात, माझं नाव यशवंत विठ्ठल पवार, तर मला माऊली म्हणतात. हा चॅनल काय करतोय आणि काय बोलतोय हे लोकांसमोर येते, पण धाडस करण्याचं काम माझ्या समर्थाने मला दिलेलं आहे आणि मी करून बोलतो. सांगण्यात ही किरण बेलोस ही सर तलाठी होती, ती सर्कल झाले, ही काही पाहत नाही. अहो मेलेल्या माणसाचा नऊ वर्षांनी सातबारा यांनी करून दिलेला आहे, मेलेल्या माणसाचा सातबारा नऊ वर्षांनी करून दिलेला आहे. ते पण माझ्या व्हिडिओ काढल्या, त्याही चालू त्याही काढला करत राहणार. त्याच्यानंतर ही खंत मी तहसीलदारांना, मी आज तिथं तहसीलदार म्हणून आहेत, धनंजय जाधव म्हणून आहेत, हां त्यांनाही सांगितलं, पण काय नाही. अहो पैशाच्या पुढं काहीच कोणी करू शकत, आमच्यासारखं काय गोरगरिबांचं वाटोळ लावलेलं आहे, समजलं का? पैशाच्या पुढं कोणी काय, धनंजय जाधव नावाची व्यक्ती यांनाही पद्धत, हे फक्त कागदी घोडे नाचवतात. सांगण्यात महत्त्वाचा मुद्दा सांगण्यासारखं असं का ती चार गुंठ जागा मार नावावरती येऊ नये म्हणून या अगदी आनंदात सांगतो तुम्हाला, या दुर्गा देवरे अपर अपर तहसीलदार म्हणून कर्जतला होत्या, त्या तहसीलदाराचे कार्य पाहत होत्या आणि खरोखर अशा देहाना मी सद्गुरुचरणी निवेदन करतो का सत्कर्माने वागणाऱ्या माणसांना नेहमी प्रतिसाद द्या आणि जास्तीत जास्त त्यांना समाजाची सेवा करण्याची संधी द्या. त्यांनी बरोबर अगदी कलम टाकून तो त्याचा फेरफार चौदाशे पन्नास रद्द केला.
आणि एकोणीसशे सहासष्टच्या अनुषंगाने सत्तावन्न तो रद्द करून तीनशे सहानुसार आम्ही त्याचे हक्कदार आहोत, वहिवाटदार प्रमाण आम्ही हक्कदार आहोत. मिळकत ही वडिलोपार्जित असल्यामुळे तिने स्पष्ट दिलं, आदेश दिला. परंतु तिने आदेश दिला, अहो मग काय करणार आता, आम्ही हातावर करून पाणा खाणारी माणसं आहेत. परंतु ह्याच प्रकाश सकपाळ उपविभागीय अधिकारी आहेत कर्जत तालुक्याला. अहो काय भयानक मोठ्या परिस्थिती आहेत, भयानक मोठ्या परिस्थिती आहेत. अहो बिनधास्त काही कागद वाचित नाही, काही वाचित नाही, कुठेही सहाय्य करायचे, कसं गरिबाचं वाटलं लागेल ते फक्त बघण्याचं काम करतात. हे प्रकाश सकपाळ यांनी माझ्या विरोधात निर्णय दिला आणि मला मला सांगण्याचं तात्पर्य असं का अपील दाखल करावा लागला, अपील दाखल करावा लागला. तो कुठे सांगतो का काही नाही. अरे पण माझा अधिकार ह्या प्रकाश सकपाळ साहेबांना प्रांत अधिकाऱ्यांना कर्जतच्या तालुका कर्जत जिल्हा रायगड यांना माझा अधिकार विकण्याचा दिला कोणी? अहो माझी अनेक एकर जमीन ह्या महसूल खात्याने विकून खाल्ली, पण चार गुंठे तरी माझ्या नावा पडल्या. मी शेतकरी तरी आहे आहे भांडतोय मी, परंतु आज जो त्रास देतात म्हणून ह्या अशा अधिकाऱ्यांना, प्रकाश सकपाळ नावाच्या माणसांना सस्पेंड केलं पाहिजे साहेब, सस्पेंड केलं पाहिजे, सस्पेंड केलं पाहिजे. ह्या मंडल अधिकारी जे आहे किरण बेलसकर सस्पेंड केलं पाहिजे. आंबिलूजी तलाठी म्हणून आहे, तीन वारस नोंद टाकत नाही आणि तो तिथून तो प पहिला बदलून गेला कुठेतरी आणखीन पैसे कमवला, त्याला पण सस्पेंड केलं, सस्पेंड केलं. सस्पेंड करण्यासाठी मी अमरण उपोषण करणार आहे, अमर. परंतु सांगण्याचं तात्पर्य असं, खोटं लिहिलं आणि माझ्या विरोधात दावा त्यांनी टाकला. सांगण्याचं तात्पर्य हे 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 माझा दावा मी सुनील थोरवे साहेब अपर जिल्हाधिकारी पनवेलला केस चाल यांच्याकडे दाखल केला, त्यांच्याकडे पत्र पाठवलं, त्यांच्यात लिखाण केलं. अहो सरळ सरळ ते म्हणतायत हा वकील दिलाय ना, मग तुम्ही अरे वकील कशासाठी दिला जातो का आम्हाला ज्यावेळेस समजत नसतं म्हणून आम्ही वकील देतो. हा भयगिरी गुंडागिरी अशा अधिकाऱ्यांनी आमच्या सामाजिक कार्यकर्ते करायच्या आणि त्यांच्याकडे ही केस आहे. अहो ते काय करणार आहेत हे सगळं माहिती. अहो करू द्या, ज्या दिवशी ते विरोधात निकाल देतील. हे सुनील थोरवे साहेब अपर जिल्हाधिकारी पनवेलला केसेस चालू अलिबागला बस आर टी एस अपील म्हणून दाखल एक एक तीनशे एकोणीस त्यांच्या मी ह्या माझ्या मतलानीच्या विरोधात दाखल केलेलं आहे. सांगण्यात तात्पर्य त्यांचं ते हाताखालचे पी असतात ते तर काय बघायलाच नको, ते त्यांच्या कलेक्टरवर ते भाषा करतात आणि यांना फक्त खोटं बोलण्यासाठीच ठेवलेले आहेत आणि फक्त फक्त आणि फक्त भयानक स्थितीचे कृत्य करण्यासाठी ठेवलेले आहेत. अशांना सुद्धा सस्पेंड करा. ह्या सुनील थोरवे साहेबांनी उद्या तो काय निर्णय देणार आहे मला माहीत नाही. झाला महिना तर होऊन गेला हो, कसलं केशी एक सहा सात केशीला गेलो वकील जाऊन, मी स्वतः जाऊन एकही केस न चालवताना तुम्हाला सांगतो, एक दोनदा फक्त फुरकट फुरकट उभा राहिला आणि पाच सहा असे सहा सात नुसत्या तारखाच पडल्या आणि लास्टला ती केस बंद केलेली आहे. सांगण्यात तात्पर्य का यांची मी डिटेल देईन तुम्हाला, डिटेल देईन. माझ्याकडे पूर्ण भ्रष्टाचार, मी माहिती अधिकाराचा समर्थ कृपेने उत्तम कार्यकर्ता आहे, उत्तम कार्यकर्ता आहे. आणि माहिती कशी घ्यायची आणि कसे कागद मिळवायचे हे मला चांगलं माहिती आहे, आणि ते कसं मिळून घ्यायचे आणि कसं समाजाला न्याय हक्क द्यायचं हे सगळं माहिती आहे. या सुनील थोरेंकडे माझी केस आहे, मी भूमिहीन होऊ नये म्हणून, आणि हे सत्य घटनेवरती त्या माझ्या माता भगिनी दुर्गा देवरे माता देवरे दुर्गा देवरे मॅडम त्या अलिबागला आहेत असं मला समजलेलं आहे. उत्तम कार्य होईल त्यांचं, समर्थ त्यांना उत्तम कार्याला प्रतिसाद देतील हे माझं सांगणं आहे. परंतु ह्या स प्रकाश सकपाळला सस्पेंडच करावा. मग ते किरण बेलोस्कर मॅडम जी आज पाथरजला आहे, राईट, कर्जत तालुक्यामध्ये, हिला सस्पेंडच करावं. आंबिवली जी तलाठी जी आहे अजूनही नोंद केली नाही प्रोसिडिंगला, का केली नाही, का केली नाही? म्हणे तुम्ही सगळे तुमचे वारस आणून, मी यांचा नोकरी वारस आणून द्याला, तुम्ही शोधा आणि आणा, मी तुम्हाला माझे वारस दिलेले आहेत. हां, काही पण पत्रव्यवहार करतात ना तलाठी सम ना ना तहसीलदार समजत नाही प्रांत समजत, हे फक्त फक्त आणि फक्त चहा, गोड चहा पिण्यासाठी खुर्चीवरती बसलेले आहेत. बाकी यांना देशाचं देणं घेणं काय राहिलं नाही. पण अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड करावंच असं माझं. त्याच्यानंतरचा सांगण्यात तात्पर्य मी मी ही पत्रव्यवहार, हा पत्रव्यवहार एकोणतीस लोकांना केला मी पत्रव्यवहार, उपोषण करणार असून किती तारखेला केलेला आहे मी, तेरा सहा दोन हजार पंचवीसला केला का मी एकोणतीस लोकांना पत्रव्यवहार केला आहे. एकोणतीस लोकांना पत्र, सगळा महाराष्ट्र सगळ्या लोकांना पत्रव्यवहार, फक्त एकच पत्र मला आलेलं आहे, फक्त एकच पत्र आलेलं आहे, पोलीस स्टेशन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांनी, सगळी पत्र गिळून खाल्ली. अरे काय देश चालवलाय कुठं तुम्ही? हां, का लोकांचा आत्मा तलतवता, का लोकांचं रक्तपिता अधिकाऱ्यांना म्हणा आणि महसूल खात्यामध्ये म्हटलं जात आहे. हा, मंत्री महोदय म्हणतात <coughs> या, अहो अशा मंत्री महोदयांना विनंती करतो, खूप चांगली व्यक्ती आहे, विनंती करतो का यांची माझ्या व्हिडिओद्वारे मी क हे करतो, यांचे पुरावे देईन तुमच्याकडे, यांना सस्पेंड करा, सस्पेंड करा, पुरावे माझा सस्पेंड करा. आज वर्ष झालं माझी नोंद आजपर्यंत त्यांनी माझी घातली नसल्याने चार गुंठका नावाची जागा, मी शेतकरी तर माझ्या वडिलांच्या जागेवरती शेतकरी तर आहेत ना, पण नाही, हां नाही, यांना ते करायचं नाही, यांना फक्त गूळ खोबरं खायचं आहे, चहा प्यायचं आहे आणि आमच्यासारख्या गोरगरिबांचं वाटोळ लावायचं, एवढंच माहिती आहे. मी विनंती करतो गृहमंत्री साहेबांना का का ह्या पोलीस डिपार्टमेंटकडे दिलेला अर्ज ते खोटे फाट्यावरती मारतात, शेकडोनी पडलेत भ्रष्टाचाराचे, शेकडोनी पडलेत. महसूल खात्यामध्ये मंत्री महोदयांना मी विनंती करतो का यांना सस्पेंडच करावे, यांची इन्क्वायरी व्हावी एवढं बोलतो. का आज भूमिहीन करण्याचं कारण महसूल खाते आम्हा लेकरांना आम्हा लेकरांना आम्हा लेकरांना सांगण्यात तात्पर्य असं. म्हणून जे मी आता नावं घेतल्यात यांना सस्पेंड करावं, सस्पेंड करावं, सस्पेंड करावं. दुसरी गोष्ट अशी का त्याच्यामध्ये दोन संदीप गाडे म्हणून बारा पंधरा वर्ष एका तालुक्यात राहतो, तहसीलदारच्या खुर्चीवर नव्हतं, प्रांताच्या खुर्चीवर बसतो, प्रांताच्या खुर्चीवर नाही बोलत, तहसीलदाराच्या खुर्चीवर बसतो. का यांनी केलेल्या चोऱ्या ज्या आहेत ना ह्या निदर्शन येऊ नये म्हणून हा गुळ खोबरं कमवून <clears throat> बाजार सांगतो याला, त्याला जा, याला चहा पाजा, त्याला चहा पाजा. हे काम हा संदीप गाडे म्हणून नावाचा माणूस करतो. हा तहसील कचेरी प्रांत अधिकारी प्रांत म्हणून काय ते अव्वल कारकुनाचा काहीतरी बसलेला आहे त्याची. हा यालाही सस्पेंड करावं का, यालाही तर कोणी ठेवलेलं आहे, मी म्हणतो करावं, सस्पेंड करावं सांगतो. यांनी सहा महिने मा कमीत कमी दीड महिना माझं निर्णय दिलेला प्रांत ऑफिसचा लपवून ठेवला त्यांनी. आणि मग माझ्या मित्रत्वाचा असलेला एक माझा मित्र त्यांनी सांगितलं, माऊली तुमचा निर्णय झालेला आहे पण तो तुमच्या विरोध झालेला आहे. त्यावेळेला मी म्हटलो अरे माझा निर्णय झाला मग दिला आहे कुठं, तर तो निर्णय मग त्या क्षणाला घेतला आणि दीड महिन्याच्या नंतर मी अपील पुढं दाखल केला, कुठं अपर जिल्हाधिकारी यांच्याकडे, हां सुनील थोरे नावाच्या व्यक्तीकडे, त्यांनी पण धमक्या द्यायला सुरुवात. अरे हड, तुमची अशी जी करण्याची पद्धत आहे ना ही देशाला हानिकारक आहे. आणि तुम्ही ज्या खुर्चीवर बसल्यात देश सेवा करण्यासाठी बसले, तुम्ही जेवढं खोटं कराल तेवढी प्रचिती तुम्हाला येईल, तुम्हाला जेवढं पाप कराल तेवढं भोगावंच लागतील. हे परमेश्वर तुम्हाला आमच्यासारखा काय देणार आहे? हां हां द्या तुमचा निर्णय येऊ द्या माझ्या हातात, समजलं का? भूमिहीन करण्यासाठी कसं काय असतं, ज्या दिवशी निर्णय विरोधात येईल त्या दिवशी उपोषण करायला सुरुवात करेन मी शंभर टक्के. एकोणतीस लो त्या दिवशी उपोषण सस्पेंड झाल्या दिवस सोडणार नाही. हे काळ्या दगडाची रेख आहे, तो पण उठणारच नाही. मी आजही आवाहन करतो मंत्री महोदयांना, महसूल खात्याला आजही आवाहन करतो मी का जर ती चार गुंठ कानावीस ना, मी शेतकरी आहे, माझे बहीण भावंड शेतकरी असतील, ही चार गुंठ कानावीस ना, पण ती माझ्या हक्काची, बाकी पुढच्या कशा केसेस भरायच्या काय करायचं मी करीन, तो भाग नंतरचा. परंतु मी एक सामाजिक कार्यकर्ता, देशासाठी मानवासाठी झटत असतो. हे सांगून एवढं मी का आपल्या पुढं हे करतो का मंत्री महोदय साहेब, महस महसूल खात्याचे मंत्रालय, भारत सरकार यांना विनंती करतो आणि गृहमंत्री साहेब आपल्याला विनंती करतो का या अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड करण्याचं काम शंभर टक्के करा. एक नासलेला कांदा जर काढला तर अख्खी गोण व्यवस्थितपणे होते, ती टिकते. म्हणून हे नासलेले कांदे जेवढे आपल्या निदर्शनात येतील तेवढ्यांना तुम्ही त्यांची पाठवा घरी, सस्पेंड करा असं माझं मत आहे. जर ही केस विरोधात जर गेली तर मी उपोषण करणार आणि उपोषण अशा स्थितीवर करीन का शंभर टक्के बसेल तर सस्पेंड झाले उठा, मग माझा जीव गेला तर चालेल. एवढी गोष्ट खरी. आणि माझे करोड रुपये जे भ्रष्टाचाराचे व्हिडिओ मी काढतच राहील आणि काढतच राहील, काढतच राहील. एवढं बोलतो मी, माझे शब्द. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी माऊली माझा चॅनल सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.